भाजप नेते Pravin Darekar यांच्याशी संबंधित असलेल्या मुंबई बँकेला सरकारकडून जमीन देण्यात आली. जमीन देण्यात काही वावगं नाहीये, पण स्वतःच्याच वित्त विभागाचा सल्ला झुगारून हे करण्यात आलंय. नेमकं काय प्रकरण आहे या व्हिडिओमधनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. भाजप नेते Pravin Darekar यांच्याशी संबंधित असलेल्या बँकेला जमीन ही भाडेतत्वावर देण्याबाबत राज्यानं स्वतःच्या वित्त विभागाच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं. महाराष्ट्र सरकारनं रविवारी सायनसारख्या एका प्राईम परिसरामध्ये दोन हजार पाचशे सहासष्ट पूर्णांक पाच सात चौरस मीटरचा म्हाडाचा भूखंड हस्तांतरित करण्यासाठी मान्यता दिली. सहकार क्षेत्रातील प्रशिक्षण केंद्र बांधण्यासाठी तीस वर्षाच्या भाडेतत्वावरती ही जमीन बँकेला देण्यात आली. ज्या बँकेला मालमत्ता मिळाली ती मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असून Pravin Darekar, भाजपचे नेते Pravin Darekar हे तिथले अध्यक्ष आहेत. राज्याला लिहिलेल्या नोटमध्ये वित्त विभागानं मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ दिला, ज्यामध्ये सरकारी मालमत्तेचं जेव्हा वितरण केलं जातं ते निष्पक्ष आणि पारदर्शक असायला पाहिजे या धोरणाची त्यांनी वकिली केली. त्याचबरोबर जाहिरातीशिवाय पूर्वनिर्धारित सदस्यांना जमीन हस्तांतरित करण्यास विरोध केला. विभागानं असंही निदर्शनास आणून दिलं की या प्रस्तावात राज्याच्या तिजोरीचं कोणतंही संभाव्य नुकसान होईल का याचा अंदाज जो आहे तो या अर्जामध्ये सांगितला गेला नव्हता. सरकारी एजन्सीची भरपाई करण्यासाठी भूखंडाच्या सध्याच्या रेडी रेकनर दराच्या आधारे बिल्डिंग तयार झाली की त्याच्यानंतर चोवीस पूर्णांक तेवीस कोटी रुपयांचं म्हणजे साधारण दोन हजार चौतीस पूर्णांक पंचावन्न चौरस मीटरचं बांधकाम बँकेकडून म्हाडाकडे हस्तांतरित केलं जाईल असा निर्णय जो आहे तो घेण्यात आलाय. रेडी रेकनर दर म्हणजे एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील मालमत्तेसाठी राज्य सरकारनं निश्चित केलेला किमान मूल्यांकन. वित्त विभागानं वीस मार्च दोन हजार चौदाच्या उच्च न्यायालयाच्या आदेशाचा इथं संदर्भ दिलेला होता. त्यात न्यायालयानं पाच मुख्य तत्व सांगितली आहेत, ती काय आहेत तेही आपण समजून घेऊयात. राज्य सरकारची मालमत्ता ही फक्त पारदर्शक आणि निष्पक्ष पद्धतीने त्याचं वितरण किंवा वाटप जे आहे ते केलं जाऊ शकतं. दुसरं, ज्या पद्धती विक्रीसाठी वापरल्या जाणार आहेत त्या प्रत्येक पद्धतीमध्ये किंवा प्रत्येक जो इंटरेस्टेड जी पार्टी आहे त्या प्रत्येक पार्टीला याच्यामध्ये सहभाग घेता आला पाहिजे आणि प्रत्येकाला इक्वल संधी दिली गेली पाहिजे. जमीन वाटप करत असताना जाहिरातीशिवाय किंवा ज्यांना आमंत्रण नाहीये किंवा जे आमंत्रित केले गेले नाहीयेत आणि ज्यांनी वैयक्तिकरित्या अर्ज केलेला आहे त्यांचे अर्ज मान्य करणं किंवा त्यांना ती जमीन वाटप करणं हे नॅ हे रॅशनल मानलं जाऊ शकत नाही किंवा ही एक रॅशनल पॉलिसी नाहीये असंही याच्यात सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मालमत्तेचा वाटप हा एक खाजगी उपक्रम असू शकत नाही आणि त्याचबरोबर जमीन वाटप करत असताना, मालमत्ता वाटप करत असताना सरकार कुठलाही भेदभाव याच्यामध्ये करू शकत नाही.
या सगळ्या प्रकरणात वित्त विभागानं नेमकं काय मत त्यांचं व्यक्त केलेलं होतं, ते नेमकं काय म्हणाले होते हेही आपण एकदा जाणून घेऊयात. त्यांनी असं म्हटलेलं आहे की वर नमूद केलेल्या बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर प्रस्ताव मंजूर करणं हे योग्य होणार नाही. वित्त विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इंडियन एक्सप्रेस आणि लोकसत्ता यांच्याशी बोलताना रेडी रेकनर किमतीच्या आधारे म्हाडाला भरपाई दिल्यास राज्याच्या तिजोरीचं नुकसान होऊ शकतं असं त्यांनी सांगितलेलं होतं. हा भूखंड जर लिलावात ठेवला असता, म्हणजे ऑक्शन जर केलं असतं, तर सरकारला रेडी रेकनर किमतीपेक्षा जास्त कमाई करता आली असती असंही अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे Pravin Darekar हे या बँकेचे अध्यक्ष आहेत आणि म्हणून हा अर्ज जो आहे तो स्वीकारला गेला आणि म्हणूनच ही जमीन जी आहे ती बँकेला दिली गेली तीस वर्षांसाठी असं म्हटलं जात आहे, अशा सध्या चर्चा आहेत. मात्र सरकारने हे करणं आणि स्वतःचाच वित्त विभाग स्वतःच्याच वित्त विभागातले अधिकारी जेव्हा तुम्हाला कोर्टाचा एखादा आदेश घेऊन सांगतायत की हे करणं खरं तर योग्य नाहीये किंवा हे चुकीचं ठरू शकतं, त्यावेळेला सरकारने असा निर्णय घेणं हे कितपत योग्य आहे अशी चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. त्याचबरोबर Pravin Darekar हे अर्थातच भाजपचे नेते आहेत, सरकारमधले आहेत, सरकारच्या जवळचे आहेत, देवेंद्र फडणवीस यांचेही ते निकटवर्तीय मानले जातात आणि त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलाय का असा प्रश्नही या सगळ्यामुळे उपस्थित होतो. मात्र हे जर होत असेल आणि Pravin Darekar हे फक्त मुंबई बँकेशी निगडीत आहेत किंवा त्यांचा त्याच्याशी संबंध आहे म्हणून ही जमीन जी आहे ती त्यांना इतक्या किंवा ही मालमत्ता जी आहे ही त्यांना इतक्या सोप्या पद्धतीनं मिळाली आणि त्यांनी वैयक्तिकरित्या अर्ज केला आणि तो मिळाला. त्याचबरोबर Pravin Darekar यांचं एक जे रेफरन्स लेटर होतं तेही दिलेलं होतं. मात्र हे सगळं होत असताना इतर संस्थाही याच्यावरती दावा करू शकतात किंवा इतर संस्थाही याच्या पुढे जाऊन असाच आग्रह धरू शकतात आणि वैयक्तिकरित्या ते असं म्हणू शकतात की आम्हालाही सरकारची मालमत्ता किंवा जमीन हवी आहे. त्याच्यामुळे हा निर्णय घेतल्यामुळे सध्या सरकारमध्ये, सोशल मीडियामध्ये आणि इतर सग सगळ्याच माध्यमांवरती आपण जर बघितलं तर या विषयावरती चर्चा सुरू आहेत आणि त्याचबरोबर सरकारवरती टीकाही केली जाते. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Mumbai Takla सबस्क्राईब करा.